नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास आहे गरोदर मातांसाठी. आज आपण जाणून घेणार आहोत pm matru vandana yojana म्हणजेच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेबद्दल. त्यात महिलांना मिळतील सहा हजार रुपये. या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या या योजनेचा लाभ कसा घ्यायचा. प्रधानमंत्री matru vandana yojana ही केंद्र सरकारने गरोदर मातांसाठी सुरू केलेली विशेष योजना आहे. या योजनेचा उद्देश आहे गर्भवती महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांना एक चांगले जीवनमान मिळवून देणे. दोन हजार सतरा मध्ये सुरू झालेली ही योजना लाखो महिलांच्या जीवनात बदल घडवत आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना सहा हजार रुपयाची मदत मिळते. रक्कम तीन टप्प्यामध्ये दिली जाते. पहिल्या टप्प्यात नोंदणी केल्यानंतर मिळतात हजार रुपये, दुसऱ्या टप्प्यात गर्भधारणेच्या सहा महिन्यानंतर दोन हजार रुपये मिळतात आणि तिसऱ्या टप्प्यात बाळाच्या पहिल्या लसीकरणानंतर आणखी दोन हजार रुपये मिळतात. हा पैसा महिलांच्या आणि त्यांच्या बाळांच्या पोषणासाठी महत्त्वाचा आहे. त्या कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो? ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे त्या योजनेत सहभागी होऊ शकतात. ज्या महिलांकडे ई श्रम कार्ड आहे त्या सुद्धा याचा लाभ घेऊ शकतात. तसेच अपंगत्व असलेल्या महिलांसाठीही ही योजना उपयुक्त आहे. लक्षात ठेवा की ही योजना फक्त पहिल्या अपत्यासाठीच आहे. अर्ज कसा भरायचा हे तुम्हाला माहिती पाहिजे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा अर्ज ऑनलाईन देखील भरू शकता. W C D dot Delhi dot G O V dot in वेबसाईटवर जा आणि अर्ज करा. आधार कार्ड, बाळाच्या जन्माचा दाखला, रहिवाशी प्रमाणपत्र यासारखी कागदपत्रे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही होती pm matru vandana योजनेची संपूर्ण माहिती. तर तुम्ही किंवा तुमच्या परिचयात कोणतीही गरोदर महिला असेल, नक्की ही योजना त्यांच्यासाठी सांगून त्यांचा लाभ मिळवायला मदत करा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.